श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 20 ब्रह्मासमधापासून मुक्तता. नरसिंहवाडीपासून थोड्याशा अंतरावर शिरोळ नावाचे एक छोटेसे गाव. या गावात गंगाधर नावाचा एक ब्राह्मण गृहस्थ राहत होता. नित्याने वेदाचे अध्ययन करून सुख समाधानाने आपला प्रपंच करीत होता. त्याचा विवाह संपन्न झाला. पत्नी सुशीला सात्विक स्वभावाची होती. ती आपल्या पतीला परमेश्वर मानून त्याची सेवा करीत असे. त्यांनी संतती प्राप्ती झाली, परंतु बालपणीच ती मृत्युमुखी पडली. घरात सर्व काही होतं, परंतु मुले नसल्यामुळे घर उदास वाटत होतं. असे का होते याचे कारणही त्यांना समजेना. त्यांनी एका ज्योतिषाला पत्रिका दाखवली. मागील जन्मात सुशीलाने एका संपन्न ब्राह्मणाकडून कर्ज घेतले होते. ते कर्ज ती फेडू शकली नाही. काही काळाने त्या धनवान ब्राह्मणाचा मृत्यू झाला. मरताना त्याच्या तोंडात पैशाचाच विचार होता. पिशाच रूपाने बाईला वारंवार त्रास देऊ लागला. सुशीलाला झालेली मुले तोच मारीत होता. ज्योतिषाने त्या पती-पत्नीला नरसिंह सरस्वतीचे दर्शन घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे पती-पत्नी दर्शनासाठी गेले. त्यांनी आपली कथा नरसिंह सरस्वतीला सांगितली. त्यांनी त्या दाम्पत्याला धीर दिला. कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर काही काळ राहण्यास सांगितले. एक महिना उपवास करण्यास सांगितला. औदुंबराला जल अर्पण करून प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. एका सदाचारी ब्राह्मणाला 100 रुपयाचे दान देण्यास सांगितले. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे दोघेजण संगमावरती येऊन राहिले. सुशीला स्नान करून औदुंबराला पाणी घालू लागली. 3-4 दिवसात अकस्मातपणे संध्या पिशाच ब्राह्मण प्रगट झाले. ते सुशीलाला पैसे मागू लागले. त्या वेळी नरसिंह सरस्वती तेथे आले. त्यांनी त्या पिशाच रूपी ब्राह्मणास सांगितले, तू त्या बाईला कसलाही त्रास देऊ नको. मी सांगेन तसे कर, म्हणजे तुझी मुक्ती मिळेल. पंचगंगेच्या संगमात स्नान कर, म्हणजेच तुला मुक्ती मिळेल. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्या पिशाच ब्राह्मणाने संगमात स्नान केले. तो पापमुक्त झाला. त्याने स्वामी पाय धरले व त्याच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतले. इकडे सुशीलाने स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींना तिच्या ओटीत एक श्रीफळ दिले. सदैव पूजेसाठी व नामस्मरणासाठी करावयासही सांगितले. पती-पत्नीने दोघांनी स्वामींचे आशीर्वाद घेतले. ते घरी आली आणि आपली नित्याची साधना त्यांनी सुरू केली. काही काळाने त्यांच्या पोटी संतानाचा जन्म झाला. पती-पत्नी खुश, खूप आनंद झाला. बाळ कलेकलेने मोठे होऊ लागले. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 21 सद्गुरूची मुलाला लाभलेली कृपा. सुशीला व गंगाधर यांचा प्रपंच सुखाने बहरून होता. बालकाच्या लीला पाहून आईवडील व आजूबाजूला लोक कौतुक करत होते. घराचे गोकुळ बनले होते. आई आपल्या मुलांना आनंदाने खाऊ घालत होती. मुलेही आई वडिलांबरोबर प्रेमाने खेळत होते. हळूहळू मुले मोठी होऊ लागली. मुलगा 7 वर्षाचा झाला. उपनयनाची तयारी सुरू झाली. अनेक नातेवाईकांनी बोलाविण्यास आले. गावातील मंडळींनी निमंत्रण देण्यात आले. थाटामाटाने मुंजीचा समारंभ संपन्न झाला. सर्व मंडळी भोजन करून तृप्त झाली. वडिलांनी मुलाला संध्या शिकविली होती. त्याप्रमाणे मुलगा नित्याने संध्या करीत असे. आता वेदविद्या शिकण्यासही प्रारंभ झाला होता. मुलाचे चेहऱ्यावर ज्ञानाचे तेज निर्माण होऊ लागले. घरात नित्याने पूजापाठ सुरू होती. एके दिवशी अचानक मुलाची तब्येत बिघडली. आई वडिलांनी औषधोपचार केले, परंतु त्याचा काही उपयोग होईना. आई वडिलांनी खूप घाबरून गेले. डॉक्टरांना सांगितले, हा मुलगा वाचणार नाही, तुम्ही धीर धरा. डॉक्टरांचे विचार ऐकून सर्वजण घाबरून गेले. सुशीलाने आपल्या गुरुवरती गाढ श्रद्धा होती. ती पती समवेत मुलाला घेऊन नरसोबा वाडीला आली. मुलाचे अंगात काही त्राण नव्हते. मुलगा डोकेसुद्धा उठवत नव्हता. सुशीलाने मुलाला समोर ठेवून गुरूंचा धावा सुरू केला. रात्रभर स्वामींचे स्मरण सुरू होते. शेजारी गंगाधरही बसला होता. तेच सद्गुरूंचा धावा करीत होता. पहाटच्या मंगलसमयी सद्गुरूंनी दृष्टांत दिला. त्यांनी मुलाच्या अंगावर भस्म टाकले. मंगलमय आशीर्वाद दिला. आई वडिलांनी आधार दिला आणि ते निघून गेले. हळूहळू सकाळ होऊ लागली. मुलगा डोळे उघडताच प्रयत्न करू लागला. आईने त्याच्या मुखात तीर्थ घातले आणि मुलाचे पूर्णपणे डोळे उघडले. आई वडिलांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी सद्गुरूंची तेथेच साष्टांग नमस्कार घातला. त्याच कृपेने आपला मुलगा बरा झाला हे त्यांनी जाणले. आता आई वडिलांची काळजी पूर्णपणे संपली होती. त्यांनी पंचगंगेच्या संगमात स्नान केले. मंदिरात मुलाला घेऊन आले व स्वामींच्या चरणकमळावर मस्तक ठेवले. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद दिला. सर्वजण आपल्या घरी परत आले. गंगाधराचा मुलगा खळखळीत बरा झालेला पाहून गावातील लोकांना मोठे आश्चर्य वाटले. गावातील अनेक मंडळी त्यांना भेटण्यास आली. सद्गुरूंच्याकडून आशीर्वाद कसे लाभले, भेट कशी झाली याचे वर्णन गंगाधर व सुशीलाने सर्वांना सांगितले. पुढे दोन्ही मुलगे हुशार व सत्शील निघाले. त्यांनी आपल्या आई वडिलांचे नाव वाढविले. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. पुढे त्यांचा प्रपंच सुखाने सुरू झाला. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 22वा. वांज म्हैस दूध देऊ लागली. नरसिंह सरस्वती नरसोबाच्या वाडीहून गाणगापुराला आले. तेथील अमरजा संगमावरती स्नान करून आपल्या नित्याचे धर्मप्रसाराचे कार्यक्रम करू लागले. दुपारी गावात जाऊन भिक्षा मागून मिळालेले अन्न ते खात असत. हळूहळू त्यांच्याभोवती लोक जमा होऊ लागले. एके दिवशी ते भिक्षा मागण्यासाठी गावातून जात असता ते एका घराजवळ थांबले. ते एका गरीब ब्राह्मणाचे घर होते. स्वामी त्या घरासमोर उभे राहून भिक्षा मागू लागले. घरातून एक बाई बाहेर आली. त्यांनी स्वामींना आत येऊन बसण्यास सांगितले. त्यांना बसण्यासाठी पाट दिला, नमस्कार केला आणि सांगितले, माझे पती बाहेर भिक्षा मागण्यास गेले आहेत. ते थोड्या वेळात भिक्षा घेऊन परत येतील. तोपर्यंत आपण येथे थांबावे. ते आले की आपल्यास ताबडतोब भिक्षा अर्पण करण्यात येईल. स्वामीजी पाटावर बसून राहिले. परंतु आज ब्राह्मणास घरी येण्यास वेळ झाला होता. स्वामीजी म्हणाले, मला आता निघाले पाहिजे. बाई म्हणाले, आपणास विनमुख पाठविणे योग्य नाही. स्वामी म्हणाले, आपल्या घरी म्हैस आहे, तिचे दूध जरी मला दिले तरी चालेल. त्यावर त्या बाई म्हणाल्या, घरात म्हैस आहे, पण ती वांझ आहे. तिला दूधच येत नाही. ओझे वाहून नेण्यासाठी कोणीतरी चार पैसे देऊन घेऊन जातात, एवढेच आमचे उत्पन्न आहे. स्वामींनी ती म्हैस दाखविण्यास सांगितली. त्या बाई स्वामींना म्हशीजवळ घेऊन गेल्या. स्वामींनी म्हशीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. तो काय आश्चर्य, म्हशीच्या चेहऱ्यावरील भावनाच बदलल्या. स्वामींनी त्या बाईंना चारवी आणण्यास सांगितले आणि म्हशीची धार काढण्यास सांगितले. त्या म्हशीने भरपूर दूध दिले. ही घटना पाहून ती बाई आश्चर्यचकित झाल्या. बाईंनी एका भांड्यात स्वामींना दूध दिले. स्वामींनी ते दूध आनंदाने प्राशन केले. त्या बाईंनी स्वामींचे दर्शन घेतले. स्वामी म्हणाले, आता तुमच्या घरात लक्ष्मी सदैव वास करून राहील. तुमचे पोटी सद्गुणी मुले जन्माला येतील. ती उत्तम प्रकारे प्रपंच करतील. परमार्थाचे ज्ञानही प्राप्त करतील. एवढे बोलून स्वामीजी तेथून निघून गेले. थोड्या वेळाने ब्राह्मण गृहस्थ आपल्या घरी आले. त्यावेळी घडलेल्या सर्व हकीकत पत्नीने आपल्या पतिराजांना सांगितले. ते ऐकून त्यांना खूप आश्चर्य वाटले. हे दोघे पती-पत्नी संगमातील स्वामींच्या दर्शनास आले आणि त्यांनी स्वामींना मनोभावे वंदन केले. वांझ म्हैस दूध देऊ लागली ही बातमी गावात सर्वत्र पसरली. अनेक लोक ब्राह्मणाच्या घरी येऊन बघू लागले. ती मंडळी आता स्वामींच्या दर्शनास जाऊ लागली. म्हैस रोज दोन वेळेस भरपूर दूध देऊ लागली. ब्राह्मण गृहस्थ घरी थोडे दूध ठेवून बाकी सर्व विकू लागले. त्यामुळे त्यांना चार पैसे मिळू लागले. प्रपंच सुखाने सुरू झाला. दुःखाचे दिवस संपून गेले. घरात कशाचीही कमतरता राहिली नाही. स्वामींचा कीर्ती परिमल सर्वत्र पसरला. अनेक भाविकांना ते मार्गदर्शन करत गाणगापुरातील परमार्थाचे कार्य उत्तम प्रकारे सुरू झाले. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 23. ब्रह्मराक्षसाची मुक्तता.
गाणगापुरामध्ये स्वामींची कीर्ती सर्वत्र पसरली. दूरदूर लोक त्यांच्या दर्शनाला येत होती. स्वामी शांत वृत्तीने पाहून सर्वांना परमार्थाचा मार्ग दाखवत होते. हळूहळू ही बातमी राजाच्या कानावर पडली. संगमावरती स्नान करून स्वामी अत्यंत साधेपणाने राहत होते. त्यांच्या दर्शनासाठी राजा तेथे आला. राजाही ईश्वरावर परमश्रद्धा होती. भीमा आणि अमराजा या दोन नद्यांचा येथे संगम आहे. स्वामीजी त्या संगमाच्या काठावर राहत. राजाने स्वामीजींना विनंती केली, आपण येथे राहण्यापेक्षा गावात येऊन राहिला तर लोकांना आपले बहुमूल्य मार्गदर्शन लाभेल. त्यांना परमार्थाचा मार्ग कळू शकेल. आमच्या सर्वांची आपणा गावात राहण्यास यावे अशी मनापासूनची इच्छा आहे. राजा व प्रजा अंतःकरणपूर्वक स्वामीजींना गावात बोलवीत होते. शेवटी स्वामींना सर्वांना आग्रहासाठी गावात राहण्यास अनुमती दिली. सर्वांना अतिशय आनंद झाला. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणावयाचे ठरविले. निरनिराळ्या प्रकारचे मंगल वाद्य वाजू लागले. मिरवणूक, हत्ती, घोडे होते. अनेक भाविक या मिरवणुकीत सामील झाले होते. संगमापासून मिरवणुकीला आरंभ झाला. स्वामींना पालखीत बसविले होते. मिरवणूक हळूहळू गावात येत होती. रस्त्यात अनेक सुवासिनी ओवाळीत होत्या. गावात सर्वत्र उत्साहाचे वातावरण झाले होते. मिरवणूक व्यवस्थित पुढे जात होती. रस्त्यावर एक फाटके घर होते. तेथे एक ब्रह्मराक्षस होता. तो अनेकांना त्रास देत होता. परंतु स्वामींची पालखी पुढे आल्यावर ब्रह्मराक्षसाने स्वामींचे दर्शन घेतले आणि मुक्तीची इच्छा प्रगट केली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि संगमावर जाऊन स्नान करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने संगमावर जाऊन स्नान केले व सर्व पापापासून तो मुक्त झाला. वाजत गाजत मिरवणूक गावात आली आणि स्वामींचा उत्तम तऱ्हेने राहण्याची सोय केली गेली. आता गावातील अनेक लोक नित्याने स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले होते. सर्वांना ते परमार्थाचे योग्य असे मार्गदर्शन करत होते. सकाळी उठून ते संगमावरती जाऊन स्नान करत होते. तेथे साधना करून परत येत असत. संपूर्ण विश्वात एकच चैतन्य असे भरून राहिले आहेत याची जाणीव ते समाजाला करून देत असत. सर्व ब्रह्मचे सूत्र त्यांनी जाणले होते व तेच सर्वांना सांगत असत. अंतःकरणातील दैत्य जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत मनाला शांती लाभत नाही. आतील दैत्य घालविणे म्हणजेच अद्वैत पाळणे होय. अद्वैताचा आचार सोपा आहे, परंतु दैत्य घालविणे हे फार अवघड कार्य आहे. प्रत्येक पाऊले सन्मार्गाने टाकावे व सद्गुरूंचा आशीर्वाद लाभला तर अंतःकरण शुद्ध होऊ शकते, अशा प्रकारचा उपदेश स्वामीजी करत असत. आजही गाणगापुराला अनेक भाविक येत असतात. त्यांना झालेली बाधा येथे नाहीशी होत असते.
त्यांना झालेली बाधा येथे नाहीशी होत असते. तेथे अनेकजण गुरुचरित्राचे पारायण करतात. लोकांना प्रसाद भोजन देतात. तेथे येऊन अनेकांची संकटे निवारण झाली आहे. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 24 त्रिविक्रम भारतीचे गर्भहरण व दिव्य दर्शन. नरसिंह सरस्वतीची कीर्ती सर्वत्र पसरली लागली होती. लांबच्या गावाहूनही अनेक लोक दर्शनासाठी येत होते आणि आपल्या अनेक शंकांचे निरसन करून घेत होते. गंगापूर गावापासून थोड्या अंतरावरती कुमशी नावाचे एक गाव होते. त्या गावात त्रिविक्रम भारती नावाचे एक तपस्वी वास्तव्य करत होते. त्यांनीही वेदांचे अध्ययन केले होते. नित्याने ते ध्यानधारणा करत होते. साधनेचा उपक्रम अखंडपणे सुरू होता. गणगापूर जवळ असल्याप्रमाणे त्या स्वामींची कीर्तीही त्रिविक्रम भारतीच्या कानावरती आली. लोक आता आपल्याकडे न येता गंगापुराला जाऊ लागले हे त्यांनी ओळखले. स्वामींच्याबद्दल त्यांच्या मनात द्वेष निर्माण झाला. हळूहळू ते स्वामींची निंदा करू लागले. कुमशी गावापासून आलेल्या काही लोकांनी स्वामींना त्रिविक्रम भारतीची माहिती सांगितली व ते आता अनेकांची निंदा करतात असेही सांगितले. स्वामींनी त्रिविक्रम भारतीचे अंतर्मन जाणले. स्वामींनी राजाला कुमशी येथे जाणार असल्याचे सांगितले. राजाने सर्व तयारी केली. अनेक लोक, हत्ती, घोडे, पायदळ पाठविले. थाटामाटाने ही मिरवणूक गणगापुरापासून कुमशी गावात घेतली. कुमशी गावातील त्रिविक्रम भारतीची स्वामी येणार याची थोडीसुद्धा माहिती नव्हती. त्यांना नेहमीप्रमाणे पूजाविधी सुरू होती. परंतु आज पूजेचे लक्ष लागत नव्हते. चित्त विचलित होत होती. असे का होते हे त्यांना कळेना. त्रिविक्रम भारतींनी डोळे उघडून पाहिले तर समोर त्यांना आपली मानसमूर्ती येत असलेली दिसू लागली. प्रारंभी त्यांना काहीच समजेना. त्यांच्याबरोबर अनेक मंडळी हातात दंड घेऊन येत असलेली दिसली. दिव्य प्रकाशझोत सर्वांची वाटचाल सुरू झालेली दिसली. त्रिविक्रम भारती आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी समोर जाऊन स्वामींच्या पायावर दंडवत घातले. आपल्या मनातील चूक त्यांनी कबूल केली व स्वामींनी आपणास क्षमा करावी असे त्यांनी सांगितले. स्वामींनी त्यांना उठविले आणि मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. त्रिविक्रम भारतीच्या नेत्रात आनंदाश्रू जमा झाले. त्यांनी स्वामींचे अंगद स्वागत केले. त्यांनी पूजापात केली आणि यथोचित सत्कार केला. स्वामींनी त्रिविक्रमांना उपदेश केला. कोणीही काहीही निंदा करू नये असे सांगितले. ईश्वरच ईश्वरच अनेकांच्याकडून परमार्थाचे कार्य करून घेत असतो असे सांगितले. आपले आपले कार्य चोख करत राहावे. प्रभूला सदैव शरण जावे. नम्र भावनेने आपले परमार्थाचे कार्य करत जावे. लोकांना आपल्याकडून न कळवीत ईश्वराकडे वळवावे आणि त्यांची भक्ती करण्यास शिकवावी. स्वामींजी कुमशी गावाहून गणगापुराला परत निघाले. त्रिविक्रमाने नयनाची निरोप घेतला. अशा प्रकारे स्वामीजी अनेकांच्या मनातील दैत्यबुद्धी घालवीत होते. समता प्रस्थापित करण्याचे त्यांचे कार्य अखंडपणे सुरू होते.